नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले सर्व स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, आज आपल्याकडे होंडाची 350 cc सेगमेंटमधली Honda CB 350RS ही गाडी आपल्याकडे जनरल सर्व्हिसिंगच्या कामासाठी आलेली आहे. आपण पाहू शकता होंडाची 350 cc सेगमेंटमधली Honda CB 350RS ही गाडी व पाहू शकता गाडी लुक. गाडीचे आपल्याला जनरल सर्व्हिसिंग काम करायचे आहे, त्याचबरोबर गाडीचे किरकोळ रिपेरिंगचे काम आपल्याला करायचे आहे. अशा प्रकारे आपण गाडीची प्रथमतः वॉशिंग करून घेऊया. अशा प्रकारे आपले आता वॉशिंगचे काम झाल्यानंतर आपण गाडीची सर्व्हिसिंग करण्यासाठी प्रथमतः आपण गाडीचे बॅटरी पॅनल साईड अशा प्रकारे खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण बॅटरी साईड पॅनल खोलून घेऊया. आपण पाहू शकता गाडी बॅटरी कंडिशन. यानंतर आपण गाडीचे बॅटरीचे टर्मिनल साफ केल्यानंतर आपण एअर फिल्टर खोलण्यासाठी एअर फिल्टर साईडचा पॅनल खोलून घ्या. पॅनलला असला 5 Allen की बोल्ट अशा प्रकारे खोलूया. पॅनल खाली असलेला हा कवर आपण खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण एअर फिल्टर खोलण्यासाठी हा कवर खोलून घेऊया. कवरचे असलेले नट अशा प्रकारे आपण खोलून घेऊया. कवर खोलल्यानंतर आपल्याला एअर फिल्टर कवर खोलायचा आहे. अशा प्रकारे हा एअर फिल्टर कवर आपण नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण एअर फिल्टर कवर खोलल्यानंतर आपण एअर फिल्टर कंडिशन पाहू शकता. आपल्याला कंडिशननुसार एअर फिल्टर रिप्लेस करायचा आहे. अशा प्रकारे आपण एअर फिल्टर बॉक्स आतून क्लीन केला आहे. यानंतर आपण ऑइल चेंज करण्यासाठी आपण ऑइल नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण ऑइल नट खोलून घेतलेला आहे. आपण पाहू शकतो ऑइल. अशा प्रकारे आपण ऑइल ड्रेन केलेला आहे.